शरीरात यूरिक ॲसिडची पातळी कमी करण्यासाठी कोणते नैसर्गिक उपाय करावेत आणि काय करणे टाळावे याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती. मंडळी, शरीरात यूरिक ॲसिडची पातळी कमी करण्यासाठी घरगुती उपाय. नंबर एक, हायड्रेशन. डिहायड्रेशनचा थेट संबंध युरिक ॲसिडच्या वाढीशी असतो. म्हणूनच पाण्याची बाटली हातात ठेवणे आणि दर तासाला पाणी पिण्याची आठवण करून देणे दिवसभर योग्य हायड्रेशन राखण्यास मदत करू शकते. दररोज किमान आठ ग्लास पाणी पिल्याने मूत्रपिंडांना अतिरिक्त युरिक ॲसिड प्रभावीपणे बाहेर काढण्यास मदत होते. नंबर दोन, शारीरिक हालचाली. संशोधनातून असे दिसून आले आहे की युरिक ॲसिडची पातळी वाढलेल्या लोकांमध्ये सातत्याने व्यायाम केल्याने चार ते सहा वर्षांनी आयुष्यमान वाढू शकते. तथापि योग्य प्रकारचा व्यायाम निवडणे आवश्यक आहे. पोहणे, चालणे किंवा सायकलिंगसारख्या कमी ते मध्यम तीव्रतेच्या क्रियाकलाप सर्वात फायदेशीर ठरतात, तर उच्च तीव्रतेच्या व्यायामासाठी युरिक ॲसिडची वाढ होऊ शकते. तीन, वजन व्यवस्थापन. संशोधनातून असे दिसून आले आहे की कॅलरीज कमी केल्याने आणि निरोगी वजन राखल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होते. जर प्युरिन प्रतिबंधित आहाराचे पालन केले नाही तर खरंच योग्य वजन व्यवस्थापन इन्सुलिन प्रतिरोध करण्यास मदत करते, ज्यामुळे युरिक ॲसिड वाढण्याचा धोका कमी होऊ शकतो. चार, ॲपल सायडर व्हिनेगर. शरीराला अल्कधर्मी बनवण्यासाठी दररोज एक चमचा पाण्यात मिसळून ॲपल सायडर व्हिनेगर घ्या. पाच, व्हिटॅमिन सी युक्त अन्न. नियमित सेवनाने युरिक ॲसिडची पातळी नैसर्गिकरित्या कमी होण्यास मदत होते. सहा, कॉफीचे सेवन. कॅफीनयुक्त कॉफीचे मध्यम सेवन केल्याने गाऊट्सचा धोका कमी होण्यास मदत होते. सात, चेरीचे सेवन. चेरी किंवा चेरीच्या रसाचे नियमित सेवन केल्याने युरिक ॲसिडची पातळी कमी होण्यास मदत होते. आठ, उच्च फायबरयुक्त अन्न. संपूर्ण धान्य, फळे आणि भाज्या योग्य युरिक ॲसिड चयापचयाला समर्थन देते. तर मंडळी, हे होते युरिक ॲसिडची पातळी कमी करण्यासाठीचे घरगुती उपाय. आता आपण जाणून घेऊया शरीरात युरिक ॲसिड नियंत्रणात राहण्यासाठी कोणते पदार्थ आहारात घेणे आपण टाळावे. नंबर एक, मांस. ऑर्गन मीट हे टाळावे. अशा पदार्थांच्या यादीत सर्वात वरचे आहे, कारण त्यात प्युरिनचे प्रमाण सर्वाधिक असते. लोकांनी त्यांच्या आहारातून लिव्हर, स्वीट ब्रेड्स, किडनी आणि इतर ऑर्गन मीट वगळले पाहिजे. दोन, समुद्री खाद्य. सर्व समुद्री खाद्यपदार्थांना समान धोका नसला तरी खालील जातींमध्ये प्युरिनचे प्रमाण अपवादात्मकपणे जास्त असते. तीन, अल्कोहोल. अल्कोहोलयुक्त पेय विशेष लक्ष देण्यास पात्र आहेत, ज्यामध्ये बियरचा धोका सर्वात जास्त असतो. संशोधनातून असे दिसून आले आहे की जे पुरुष दररोज एक सर्विंग बियर पितात त्यांना गाऊट होण्याचा धोका पन्नास टक्के जास्त असतो. जरी वाईनचा प्रभाव कमी दिसून येतो तरी सर्व अल्कोहोलयुक्त पेय मूत्रपिंडाच्या कार्यात व्यत्यय आणून युरिक ॲसिडच्या पातळीवर परिणाम करू शकतात. चार, जास्त साखरेचे पदार्थ.
साखरेचे पेय आणि फ्रुक्टोज समृद्ध असलेले पदार्थ देखील सावधगिरी बाळगण्यास पात्र आहेत. अभ्यासातून असे दिसून आले आहे की दररोज दोन किंवा अधिक साखर गोड पेय घेणारे पुरुषांना गाऊटचा धोका पंच्याऐंशी टक्के जास्त असतो. अनेक प्रक्रिया केलेले पदार्थ आणि पेयांमध्ये आढळणारे उच्च फ्रुक्टोज समृद्ध कॉर्न सिरप शरीरात प्युरिनचे प्रमाण वाढवते. पाच. प्रक्रिया केलेले पदार्थ. प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये सामान्यतः लपलेले प्युरिन, प्रिझर्वेटिव्ज आणि ॲडिटिव्ह असतात, जे युरिक ॲसिडच्या पातळीवर परिणाम करू शकतात. या व्यतिरिक्त यीस्टयुक्त पदार्थ आणि अर्क प्युरिन चयापचय उत्तेजित करू शकतात, ज्यामुळे शरीरात युरिक ॲसिडचे उत्पादन वाढते. तर मंडळी, युरिक ॲसिडची पातळी वाढू नये, आपल्या शरीरामध्ये त्याचे प्रमाण कमी करण्यासाठी आपण वरील घरगुती उपाय करावे आणि ते वाढू नये यासाठी आपण हे पदार्थसुद्धा आपल्या आहारामध्ये घेणं टाळलं पाहिजे.